दोन किंवा तीन दिवसांची सुट्टी मिळाली की देशभरातील पर्यटक भाविकांची पावलं Kolhapur कडे वळतात, हे नेहमीचं चित्र आहे. शनिवार आणि रविवार नंतर सोमवारी होळीची सुट्टी असल्यानं आजही गर्दीची परंपरा कायम राहिली. सकाळपासूनच श्री अंबाबाई दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. त्यामुळे अंबाबाई मंदिर परिसर आणि महाद्वार रोडसह शहरातील प्रमुख मार्गांवर मोठी गर्दी झाली होती.
गेल्या काही दिवसांपासून सलग सुट्टी आणि Kolhapur हे समीकरणच झालंय. हा आठवडाही त्याला अपवाद नाही. शनिवार आणि रविवार नंतर सोमवारची होळीची सुट्टी मिळाल्यामुळं देशभरातील हजारो पर्यटकांची पावलं पुन्हा Kolhapur कडे वळली. आज सकाळपासून श्री अंबाबाईच्या दर्शनासाठी भाविकांनी रांगा लावल्या होत्या. उन्हाच्या तडाख्यातही भाविक देवीच्या दर्शनाची आस बाळगून रांगेत उभे होते. दर्शनानंतर भाविकांनी मंदिर परिसरातील दुकानं तसंच चप्पल लाईन आणि महाद्वार रोड परिसरात खरेदीचा आनंद लुटला. त्यामुळे शहरातील प्रमुख मार्गांवर भाविक पर्यटकांच्या वाहनांची गर्दी दिवसभर दिसून येत होती. अनेक ठिकाणी वाहतूक कोंडीची समस्या उद्भवली. बिंदू चौक आणि अंबाबाई मंदिर परिसर भाविकांच्या गर्दीनं फुलून गेला होता. आज होळीनिमित्त देवीची अलंकारिक खडी पूजा बांधली होती. दिवसभरात साठ हजार भाविकांनी श्री अंबाबाईचं दर्शन घेतल्याची नोंद झाली आहे.